आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा शिक्षकांच्या वेतनाच्या संदर्भातला आहे. निपुण भारतच्या नोंदी नसल्यास शिक्षकांचे वेतन रोखणार या आशयाची एक महत्त्वाची बातमी ही दैनिक लोकमत या अग्रगण्य वृत्तपत्रामध्ये आलेली आहे. आज आपण दैनिक लोकमतच्याच सौजन्याने ही महत्त्वाची बातमी काय आहे आणि कोणत्या कारणास्तव शिक्षकांचं वेतन रोखणार आहे हे जाणून घेणार आहोत. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या निमित्तानं करतो आहे. दैनिक लोकमतच्या सौजन्याने आता ही एक महत्त्वाची बातमी जी शिक्षकांच्या वेतनाच्या अनुषंगाने आहे ती आपण जाणून घेऊया. या बातमीचं शीर्षक आहे, निपुण भारतच्या नोंदी नसल्यास शिक्षकांचे वेतन रोखणार. लोकमत न्यूज नेटवर्कची ही महत्त्वाची बातमी आहे मुंबईवरून. निपुण भारत उपक्रमांतर्गत अध्ययन निष्पत्तीच्या पडताळणीच्या नोंदी न करणाऱ्या अनुदानित शाळातील शिक्षकांचं वेतन परवानगीशिवाय मंजूर करू नये असे निर्देश उत्तर विभागाचे शिक्षण निरीक्षक मुश्ताक शेख सर यांनी दिले आहेत. मात्र परीक्षांसह इतर अनेक कामे असल्याने शिक्षकांकडून असा विलंब होऊ शकतो, त्यामुळे वेतन रोखणे उचित नाही अशी नाराजी शिक्षक संघटनांनी व्यक्त केली आहे. मुलुंड ते कुर्ला या भागात सुमारे दीडशे ते दोनशे शाळा आहेत. अनेक शाळांमध्ये या नोंदी करणे अद्याप बाकी असून नव्या निर्णयामुळे शिक्षकांपुढे संकट निर्माण झाले आहे. पडताळणीच्या नोंदणीसाठी कालावधी वाढवून देणे आवश्यक आहे असे शिक्षक संघटनांचे म्हणणे आहे. या अनुषंगाने एक महत्त्वाची या ठिकाणी प्रतिक्रिया आलेली आहे, ती आपण जाणून घेऊया. पंचवीस एप्रिलपासून ते एक मे पर्यंत पाच दिवसात सर्वांचे निकाल लावायचे आहेत. अशा परिस्थितीत परीक्षांच्या कालावधीत शिक्षकांचं वेतन बिले रोखण्याचा निर्णय अन्यायकारक आहे असे पुरोगामी शिक्षक संघटनेचे श्री तानाजी कांबळे सर यांनी म्हटलेलं आहे. नोंदी भरण्याचे नियोजन. दुसरी ते पाचवीच्या विद्यार्थ्यांची अध्ययन निष्पत्ती वाढवण्यासाठी निपुण भारत उपक्रम सुरू करण्यात आला आहे. त्या अंतर्गत विद्यार्थ्यांच्या पडताळणीची नोंद वीस मार्च, पाच एप्रिल, वीस एप्रिल, पाच मे, पंधरा मे, वीस मे, पंधरा जून, तीस जून या तारखांना करण्याचे निर्देश आहे. दैनिक लोकमतच्या मुंबई आवृत्तीमध्ये पान क्रमांक तीनवर पंचवीस एप्रिल दोन हजार पंचवीसला आलेली ही एक महत्त्वाची अशी बातमी आहे, जी आपण दैनिक लोकमतच्या सौजन्याने या ठिकाणी जाणून घेतली. सदर बातमी आपण जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.